शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत. आत्ता निघालोय व्यायाम करण्यासाठी. तर मित्रांनो, व्यायाम करून आता घरी आलोय. आता मस्त म्हणजे आंघोळ वगैरे करतो आणि मग आपल्याला जायचं आहे भात कापणीसाठी. तर भावांनो, सगळं उरकलंय, आता निघालोय शेताकडे. तुम्ही म्हणत असाल मित्रांनो, तू तर भात कापायची व्हिडिओ टाकली होती आधी, भात कापून झालं असेल. नाही, तसं नाही झालं. ॲक्च्युली विषय असं झाला आहे की भात कापलं, 2-3 शेतामधलं भात कापून घेतलं आणि त्याच्यानंतर ना भरपूर परत पाऊस चालू झाला. त्या पावसामुळे भरपूर असं भात वगैरे भिजलं होतं आणि त्याच्यामुळे नंतर भात कापायचं बंद केलं होतं, कारण पाऊस चालू झाला होता भरपूर. तुम्हाला दाखवतो, आम्ही आता जे पाठीमागे जे भात कापलं होतं ते भातामध्ये जो पेंडा राहिला होता जनावरांसाठी चारा, तो संपूर्ण भिजून गेलेला आहे. तुम्हाला दाखवतो आता. बघा, इथं जो पेंडा आहे पूर्ण पावसाने भिजला होता. असा घुमट घुमट वास येतो त्याचा, म्हणजे जनावर पण खाणार नाही इथे. ते पूर्ण प्रॉपर त्याला सुकवायला लागेल त्यावर, त्याच्यानंतर खातील ते. हे बघा, आपण हे 2-3 खासर कापली होती. इथे हा पेंडा आहे, संपूर्ण भिजला होता. बाबाने तिकडं पुढं पेंडा रचायचं काम केलं होतं थोडंसं. आता हा पूर्ण रचून ठेवायचा आहे. आता म्हणजे हे जे इथलं कापून झालेलं आहे हे तर भिजलं होतं म्हणायला, भरपूर पाऊस होऊन अजून शेत पण वल्लच आहे. आता आपल्याला तिकडं पलीकडं जे शेतामधलं भात कापायचे तिकडं चाललो आहे आता आपण. म्हणलं आता तर तुम्हाला हे पण दाखवा की भरपूर पाऊस पडला होता, त्याच्यामुळे आपण भात कापणीमध्ये बंद केली होती. त्यामुळे आता डायरेक्ट तिकडे शेताकडे जाऊयात. तर शेतापाशी पोचलो आत्ताच मी. पाठीमागे बघू शकता इकडे काल आजी आणि मम्मीने थोडंसं भात कापलं होतं काल. आता मी पण कापाय घेतो. सकाळ सकाळ लवकर आलो आहे आता मी भात कापण्यासाठी. आत्ता 8 वाजलेत. येताना एक जर्किन पण घेऊन आलो घालायला. काय होतं, थोड्या वेळाने ना भरपूर ऊन होईल जरा, तर त्यामुळे जर्किन घालणार आता मी आणि भात कापाय चालू करतोय आता.
मित्रांनो, भरपूर असं भात कापलं आत्ता मी. आत्ता घरी निघालो, जवळपास 10 वाजायला आलेत. ऊन पण भरपूर लागते. आत्ता घरी जाऊन थोडासा नाश्ता करून शेळ्या सोडायच्यात आपल्याला आता. घरी आलोय, आता निघालोय शेळ्यांकडे. हे बघा, शेळ्या आहेत आपल्याकडे आतमध्ये. आत्ताच घरी पोचतोय. हे बघा, शेळ्या कसं पाणी पितात, भरपूर ऊन झाले. शेळ्या आपण चारून घरी घेऊन येताना मी थोडासा सुबाबळीचा पाला घेऊन आलो होतो पिल्लांसाठी. हे बघा, आपले पिल्ला मस्त मस्त मध्ये पाला खातात. तर आता मी जेवण करून घेतो. जवळपास 1 वाजलेत. जेवण करतो फटाफटमध्ये आता. तर मित्रांनो, आता जेवण करून घेतोय. जेवणामध्ये आपले वाटाण्याचं कालवण आहे, भाकर आहे, शेंगदाण्याची चटणी आणि भेंडीची भाजी. तर मित्रांनो, आत्ताच जेवण वगैरे झालं आहे. बाबा आज शेताकडे गेलाय, त्यामुळे गाया आणि बैलांकडे मला जायला लागेल. आत्ताच शेळ्यांकडनं आलो होतो आणि आता गुरांकडे पण जायचं आहे. चला मग, त्यांना आता चारायला घेऊन जाऊयात आपण. हे बघा, हे इथं गाय आणि आपले बैल आहेत आणि एक छोटंसं पिल्लू आहे. याला नाही घेऊन जायचं म्हणायला. एवढे सगळे चार गोरे घेऊन जायचं आता चरण्यासाठी. 3 वाजले जवळपास आता. तर मित्रांनो, आपले बैल आणि गाय चरण्यासाठी घेऊन चाललोय.
माझा आजचा संपूर्ण दिवस शेळ्या चारण्यासाठी आणि बैल आणि गाया यांना चारण्यासाठी अख्खा दिवस गेला माझा आजचा. हे बघा, आत्ता मी इकडे गायांकडे आलो आहे. मग अशीच बकऱ्यांकडे आलो तर तुम्हाला दाखवलं मी. अजून 2 तास थांबायचे मला बैलांकडे इथे, मग त्याच्यानंतर ना घरी घेऊन जायचे त्यांना. अजून पण भरपूर ऊन आहे, बघू शकता पाठीमागं तुम्ही. मस्त या झाडाखाली सावलीखाली बसलोय, मस्त गार गार हवा लागते आणि ऊन पण भरपूर आहे आत्ता. आपले जनावरं चरून झालेत, जवळपास 6 वाजले आत्ता. आत्ता चाललोय घरी घेऊन. मगाशीच घरी आलोय, बैल गाय मस्त मध्ये चारून आल्यानंतर छोट्यांना पिल्लांना आपल्या बकरांच्या दूध वगैरे पाजून मस्त मध्ये आता फ्रेश झालोय. आत्ता जवळपास 8 वाजलेत, आत्ता आपण जेवण करणार आहे. मित्रांनो, जेवणामध्ये आपल्याकडे डाळ, भाकर आणि शेंगदाण्याची चटणी. मस्त मध्ये जेवण करतो आणि मग भेटूयात. तर मित्रांनो, आत्ताच जेवण झालंय. आपला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching, bye.